नमस्कार मित्रांनो, ही यशवंत सरांच्या घरी आम्ही pulley cloth drying system लावली आहे. ती तुम्ही बघू शकता, एक एक सिंगल सिंगल पाईप खाली गेले. बेसिकली ही बाथरूममध्ये लावली आहे. असे दोन बाथरूम्स आहेत, दोन्हीकडे चार आणि चार आठ पाईपची सिस्टीम लावली आहे. सर, आम्ही हे जे काम केलं, या कामाचं मटेरियल, याची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
मटेरियल तर छानच आहे आणि सर्व्हिस पण एकदम प्रॉम्प्ट आहे. लगेच त्यांनी काम करून दिलं आमचं. सांगितलं सांगितलं एक एक दिवसाच्या आतमध्ये त्यांनी करून दिलं.
येस, आता तुम्हाला तुमचे कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कपडे बसतात असे वाटतं का ॲक्च्युअली वापरताना?
हो हो आम्ही आमचे आम्ही घ घरामध्ये तीन लोक आहोत आणि सगळ्यांचे कपडे व्यवस्थित त्याच्यामध्ये हे होतात, बसतात.
बरोबर, कारण आपल्या ॲक्च्युअलमध्ये दोन सिस्टीम सरांच्या घरी लावलेत, म्हणजे एक इथं आणि एक अजून एक दुसरे स्पेस आहे तिथं. अशा दोन्ही ठिकाणी आम्ही ह्या सिस्टीम्स लावून दिले. हे काम आमचं सरांना आवडल्यामुळं मित्रांनो मला सांगायला आवडेल, सरांनी ॲक्च्युअली आम्हाला आता दुसरं पिजन नेटचंही काम दिलेलं आहे. ते आता आम्ही सरांच्या सगळ्या विंडोज, गॅलरीज इथं आम्ही लावून देऊ. सो आम्ही काय काय करतो हे जर तुम्ही बघितलात तर cloth drying system, pigeon net, invisible grill, pleated mosquito net door असेल, aluminium window, U P V C window, French door, actual gallery related जे प्रोडक्ट असतात त्या सगळ्यामध्ये आम्ही काम करतो. Thank you so much Yashwant sir, आणि also thank you so much D S K Vishw, कारण इथं खूप सारं काम आम्हाला कायमच मिळत गेले गेले चार पाच वर्षात.
Thank you.
परत एकदा मित्रांनो, कपडे तुमचे, हे सगळे स्टँड आमचे, आणि त्याचबरोबर गॅलरीमध्ये जे जे प्रोडक्ट लागतील ते सुद्धा आमचे आणि आमचेच. Nine three five six three eight seven nine zero seven, Onkar Baji, Shree Guru Services. Thank you so much.